एक मिनिट, एक मिनिट बाबा, बाबा, एक मिनिट.
अरे,
अरे बूम झाकला जातो, बूम झाकला जातो.
आज पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंधरवडा सप्ताह जो आहे हा महाराष्ट्रात आणि संपूर्ण राज्यात, देशात चालू आहे.
इथं ठेव मध्ये.
त्याचाच एक भाग म्हणून आज नमो युवा रन 2025 हा मॅरेथॉनचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी आणि सर्व जिल्ह्यातील प्रमुख सर्वांच्या वतीनं आज इथं घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व जे स्पर्धक आहेत, जे मॅरेथॉन प्रेमी आहेत, यांनी आज दिलेला आहे. आणि हा पंधरवडा जो आहे, आपल्याला माहिती आहे की हा महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत हा पंधरवडा जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळे कार्यक्रम या पंधरवड्यात मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होतात. कालच महाराजस्व अभियानातला काही कार्यक्रमांचा परवा दिवशी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. आज या युवा रनचा शुभारंभ झाला आहे आणि पुढंसुद्धा अशाच पद्धतीनं समाज उपयोगी, समाज सेवेचे म्हणा किंवा लोकांसाठी जे गरजेचे आहेत असे कार्यक्रम भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं घेण्यात येतात.
Thank you भाऊ. खाली
तू म्हणजे नायजेरियन पकडून आणल्यासारखंच
काय आता मी सांगणार, मी ते सांगितलं.
हो.
खाली.
इथोपियन नायजेरियन पकडून आणल्यासारखं.
भाऊ,
बोला.
आज नमो रन सकाळी तुम्ही फ्लॅग ऑफ करून सुरुवात केली.
हे आत्ताच महाराजांनी सांगितलेलं आहे की माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा पंधरवडा अख्ख्या देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आणि तमाम देशाच्या जनतेच्या वतीनं साजरा केला जातो. आपला वाढदिवस, खास करून मोदींचा वाढदिवस सेवा पंधरवडा म्हणून साजरा व्हावा अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची सातत्यानं राहिलेली आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम या सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं होत असताना जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्षाच्या शाखेनं आणि युवा मोर्चानं आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यानं आज युवा रन 2025 या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि आपण सगळेजण पाहताय, साताऱ्यामध्ये प्रचंड असा उत्साह त्या रनला मिळालेला आहे. आणि या निमित्तानं मोदीजींच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून युवकांना एकत्र करणं आणि समाजाच्या सेवेमध्ये समर्पित करणं हा याचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं प्रचंड उत्साहानं आज हे युवारन होत आहे.
Thank you.
आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देशभरामध्ये सेवा सप्ताह साजरा करण्यात आलेला आहे. या सेवा सप्ताहाच्या निमित्तानं नमो नशामुक्त भारत रन हा देशभर विविध जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये देखील साजरा करण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. साताऱ्यामध्ये जो मॅरेथॉन आयोजित केलेला आहे त्याला खूप चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे. 2000पेक्षा जास्त स्पर्धक हे या रनमध्ये सहभागी झालेले आहेत. तरुणांना एकत्रित करण्याचा हा अत्यंत एक चांगला उपक्रम आहे. एक चांगला संदेश समाजामध्ये ह्या रनच्या माध्यमातून जातोय आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सेवा सप्ताह साजरा करणे हा सुद्धा एक खूप मोठा उपक्रम आहे. त्याच्या माध्यमातून समाजाला एकत्रित करण्याचा आणि चांगला संदेश देण्याचं काम हे देशभर मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे लोक करत आहोत.